दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास भाईंदर पोलीस ठाण्याकडून अटक. भाईंदर पोलीस ठाणे येथे दाखल गुन्हा रजिस्टर क्रमांक एक सहा आठ दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य चार पाच चार प्रमाणे गुन्हा नोंद असून गुन्ह्याची हकीकत अशी की दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा ते बारा पंचेचाळीस वाजे दरम्यान फिर्यादी ह्या आपल्या मुलीसह हॉस्पिटलला गेल्या असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या घराचा मधला दरवाजा तोडून घरात प्रवेश करून घरातील उघड्या लाकडी कपाटातून एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचे सोन्याचे कानातले आणि सोन्याचे मंगळसूत्र असे चोरून नेले आहेत म्हणून अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दिल्याने सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्हा हा दिवसा घरफोडीचा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे नमूद गुन्ह्याचा तपास सुरू करण्यात आला होता. तपासादरम्यान गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन गुन्ह्याच्या घटनास्थळाचे तसेच घटनास्थळाकडे येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्याचे उपलब्ध सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले असता त्यात एक संशयित इसम मीरा भाईंदर महानगरपालिकेचे सफाई कामगाराचे कपडे घातलेला दिसून आला, पण सीसीटीव्ही कॅमेराचे फुटेज व्यवस्थित नसल्याने संशयित आरोपीबाबत उपयुक्त माहिती मिळून आली नाही. उपलब्ध सीसीटीव्ही फुटेज पुन्हा चेक केले असता एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपीचा चेहरा नीट दिसून आल्याने सदर उपलब्ध फोटो मीरा रोड, भाईंदर, काशीमीरा येथे मीरा भाईंदर महानगरपालिका सफाई कामगार यांचे मुकादम यांना दाखविला असता संशयित आरोपी याचे नाव अजय अनंत पाटील असे निष्पन्न झाल्याने आरोपितास सिल्वर पार्क, मीरा रोड येथून ताब्यात घेऊन आरोपीकडे चौकशी केली असता आरोपीचा सदर गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाला असून आरोपीकडून एकूण एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात भाईंदर पोलीस गुन्हे प्रकटीकरण कक्षास यश आले आहे. आरोपी हा सध्या पोलीस कोठडीत आहे. आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. एक, केळवा सागरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तेरा दोन हजार एकवीस भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य चार पाच चार चार पाच सात. दोन, केळवा सागरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सतरा दोन हजार एकवीस भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य चार पाच चार चार पाच सात.
तीन. केळवा सागरी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर पंचेचाळीस दोन हजार एकवीस, भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य चार पाच सात. चार. केळवा सागरी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर पंचावन्न दोन हजार एकवीस, भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य चार पाच चार चार पाच सात. पाच. सफाळा पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर एकेचाळीस दोन हजार बावीस, भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य. सहा. सफाळा पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर ऐंशी दोन हजार एकवीस, भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य चार पाच चार चार पाच सात. सात. सफाळा पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर आठ दोन हजार बावीस, भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य चार पाच चार चार पाच सात. सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ एक, दीपाली खन्ना, सहाय्यक पोलीस आयुक्त, भाईंदर विभाग, सूर्यकांत नाईकवाडी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, भाईंदर पोलीस ठाणे, विवेक सोनावणे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री माणिकराव कतुरे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद गोवले, पोलीस हवालदार रवींद्र भालेराव, राजेश श्रीवास्तव, किरण पी पवार, किरण आर पवार, सुशील पवार, रामनाथ शिंदे, पोलीस शिपाई संजय चव्हाण, सलमान पटवे, पोलीस हवालदार जयप्रकाश जाधव, नेमणूक परिमंडळ एक कार्यालय यांनी केलेली आहे.